यानंतर बातमी पाहूयात. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईसाठी मंजूर झालेला अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्याची प्रक्रिया अखेर सुरू करण्यात आली आहे. मार्च एंडिंगमुळे जो निधी सेंट्रलाइज खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला होता तो आता डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागलाय. आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. यापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी काही शेतकऱ्यांच्या केवायसी पूर्ण झाल्या आणि नंतर मोठ्या प्रमाणावर केवायसी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. दोन ते अडीच महिन्यांपासून शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत होते. मार्च एंडिंगमुळे निधी केंद्रीय खात्यात वर्ग करण्यात आले आणि आता तो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. वीस ते पंचवीस मार्चच्या दरम्यान नवीन नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. या शेतकऱ्यांसाठी देखील काही दिवसात नवीन यादी जाहीर केली जाईल. जेव्हा शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण होईल त्यानुसार त्यांना अनुदान वितरित केलं जाईल. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप केवायसी केली नाही त्यांना लवकरात लवकर केवायसी पूर्ण करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. केवायसी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांचं अनुदान वितरित करण्यात येईल. ज्या शेतकऱ्यांनी केवायसी पूर्ण केले होते त्यांच्यासाठी अनुदान वितरण आजपासून सुरू झालं आहे. काही शेतकऱ्यांना आज अनुदान मिळालेलं असेल तर काही शेतकऱ्यांना आणखी एक ते दोन दिवसात अनुदान मिळेल. मार्च एंडिंगमुळे निधी अडकलेला होता, पण दोन एप्रिलपासून हा निधी पूर्णपणे क्लिअर झाला असून वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. दरम्यान पीक विमा, नुकसान भरपाई तसेच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.